जेसीबी दरीत कोसळली आणि अवघ्या काही क्षणातच जळून खाक झाली. ही घटना मालेगावच्या खलाणे गावात रात्री घडली आहे. सुदैवाने चालकाने प्रसंगावधान राखत उडी मारल्यामुळे त्याचा जीव वाचला, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. नेमकं काय घडलंय पाहूया याचा सविस्तर रिपोर्ट.
मालेगाव तालुक्यातील खलाणे गावात शुक्रवारी रात्री एक मोठी दुर्घटना घडली. गावातील मधुकर जिभाऊ जाधव यांच्या बंगल्याच्या पाठीमागे कोरा काढण्याचं काम सुरू होतं. रात्री नऊच्या सुमारास काम सुरू असताना अचानक जेसीबीचा तोल गेला आणि ती थेट खोल दरीत कोसळली. दरीत कोसळताच जोरदार आघातामुळे जेसीबीने पेट घेतला आणि काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केलं. ही आग इतकी भीषण होती की पाहता पाहता संपूर्ण जेसीबी जळून खाक झाली. या अपघातात जेसीबीच्या चालकाने दाखवलेले धाडस सर्वात महत्त्वाचं ठरलं. जेसीबी दरीत कोसळण्याआधीच चालकाने वेळेवर उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र संपूर्ण जेसीबी जळून खाक झाल्यामुळे मालकाचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. दरीत कोसळून जळून खाक झालेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.
मालेगावच्या खलाणे गावात घडलेली ही घटना जीव वाचल्याने सुदैवी असली तरी यात लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. रात्रीच्या वेळी काम करताना सुरक्षेच्या नियमांचं पालन करणं किती आवश्यक आहे हेच या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे.